सध्या शिरूर तालुक्यातील एकूण सात जिल्हा परिषद गटात सर्वात लक्षवेधी आणि चर्चेचा विषय ठरतोय तो पाबळ केंदूर जिल्हा परिषद गट. त्याचे कारणही तसेच आहे. या गटात जिल्हा परिषदेसाठी इच्छुकांमध्ये अनेक दिग्गज दिसत होते, मात्र या गटात चर्चेत आहे ते एकमेव इच्छुक वढु बुद्रुक येथील माजी सरपंच Prafull Shivale. ते कोणत्या पक्षाकडून उभे राहणार आहेत, त्यांना कुठल्या पक्षाचा पाठिंबा आहे किंवा ते उमेदवार म्हणून कोणत्या राजकीय नेत्यांकडून त्यांना रसद पुरवली जाते याची उत्तरे ना कुणी राजकीय नेते पदाधिकारी देत आहेत ना ते स्वतः. संपूर्ण पुणे जिल्हा परिषद निवडणुकीची गटरचना आणि त्यातील आरक्षणे जशी जाहीर झाली त्या आधीपासूनच पाबळ केंदूर गटातील प्रत्येक गावामध्ये Prafull Shivale हे घराघरात पोहोचलेले असून त्यांनी वापरलेला उज्जैन महाकाल यात्रेचा फंडा त्यांना गावागावातील आबालवृद्ध आणि आया बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी ते कमालीचे यशस्वी झाले आहेत. खरे तर या गटात यापूर्वी प्रमुख इच्छुक म्हणून सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव होतं ते माजी सभापती प्रकाश पवार यांचं. त्यांच्या खालोखाल चर्चा होती ती जिल्हा बँकेच्या माजी उपाध्यक्षा जयश्रीताई पलांडे, केंदूरचे माजी सरपंच प्रमोद पराड, हिवरे गावातील विकास गायकवाड आणि पिंपळे जगताप येथील भगवान शेळके यांचे. मात्र गेल्या महिन्याभरातील या सर्व चौदा गावांमधील प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्या एकूण पाच उज्जैन महाकाल यात्रा, करंदी बैलगाडा शर्यती यांच्या निमित्ताने Prafull Shivale यांनी प्रत्येक घरापर्यंत आणि घराघरातील प्रत्येकांपर्यंत स्वतःला पोहोचविण्यात यश मिळवले. याशिवाय कोरोना काळातील चौफुला येथील त्यांनी उभे केलेल्या कोविड सेंटरची आठवण आजही या भागात आवर्जून काढली जाते, कारण त्या काळात दवाखानेच मिळत नव्हते, उपचार कुठे करायचे हे समजत नव्हते. यावेळी Prafull Shivale यांनी कुठलाही मास्क न वापरता चार डॉक्टर्स, दहा नर्सेस आणि दहा आरोग्य सेवक यांच्या मदतीने तब्बल सहा महिने दोनशे बेडचे कोविड सेंटर चालविले आणि अनेकांचे जीव वाचवले. अर्थात मागील पंचायत समिती निवडणुकीत त्यांना जेमतेम नऊ मतांनी पराभूत व्हावं लागल्याने त्यांना यावेळी संपूर्ण जिल्हा परिषद गटातून सहानुभूती मिळत असल्याचं चित्र आहे. त्यांनी पाबळ केंदूर गटासाठी प्रमुख दावेदार व विजयी उमेदवार म्हणून निवडणुकीची केलेली सध्याची तयारी पाहता Prafull Shivale यांना मान गये उस्ताद असंच म्हणावं लागत असल्याचं या गटातील सध्याचं तरी चित्र आहे.